निलेश सुर्वेंचं गेले 2-3 दिवसातलं मला वाटतं मी सागरच्या वृत्तपत्रामध्ये वाचलेलं आहे की आमच्या साहेबांच्याबद्दल नौटंकी अशा पद्धतीचा एक त्यांनी शब्दप्रयोग केला आहे. आपण कुणाबद्दल बोलतोय याचं निश्चितपणानं निलेश सुर्वेंनी भान ठेवलं पाहिजे. त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेतेसुद्धा भास्कर जाधवांबद्दल बोलताना फार विचारपूर्वक बोलतात. एवढ्यासाठी बोलतात की महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचा जो दबदबा आहे आणि वरिष्ठ पातळी केंद्रातली सुद्धा ज्याची दखल घेते त्यांच्याबद्दल कुणी बोलावं हे सुद्धा कदाचित त्यांच्या पक्षाने काही त्यांना असे संकेत दिले पाहिजेत की आपण कुणापर्यंत टिप्पण्या करायला पाहिजेत. आम्ही त्यांच्या वरिष्ठ पातळीवर कधी बोललो नाही. रामदासभाई बद्दल सुद्धा ते काहीतरी आज मी कुठंतरी वाचले व्हॉट्सअपला की रामदासभाईंनी माफी मागितले. हा सगळं खोटं खोटं पसरवत आहेत, खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचा ते जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत. कारण तुम्ही पत्रकार बंधू समोर आहात, असं दाखवा की रामदासभाईंनी कधी माफीनामा मागितलाय, असं काहीतरी एक तरी जर पुरावा तुम्ही तुमच्या माध्यमातून जर आमच्यासमोर ठेवला तर तो आम्ही मान्य करू. आणि रामदासभाई काय चुकीचं बोलले? भास्कर जाधवांनी माझा पराभवच केला नाही, पराभव केला तो युतीतल्या मित्र पक्षांनी केला, वेगळा पक्ष काढून केला आणि त्याच्यामुळं रामदासभाईंचा पराभव झालाय. पराभव भास्कर जाधवांमुळे झालाच नाही, ते त्यांनी त्यावेळेचं संयुक्तिक उदाहरण देऊन सांगितलं. त्याच्यात आम्हाला वाटत नाही की रामदासभाईंचं वक्तव्य हे चुकीचं आहे. आता भाजपचा जर विचार केला तर भाजपच्या खरंच कार्यकर्त्यांची जी अवस्था झाली, भास्कर साहेब काय बोलतायत की भाजपवाले आम्हाला मतदान करतील, खरंच अशी अवस्था झाली की ज्या पक्षाला इथं उमेदवारी मिळेल अशी आशा होती, किंबहुना 7-8 वेळा 9 वेळा एकाच पक्षाच्या घरात उमेदवारी होती, एकाच घरात उमेदवारी मिळाली पक्षाच्या माध्यमातून, आणि आता आशा लावून बसलेली उमेदवारी जेव्हा गेली तेव्हा मला वाटतं कार्यकर्त्यांचे त्यांच्या हातपाय गळालेले आहेत आणि आता आपण कुठंतरी संपूर्णपणे शेवटाकडे निघालेलो आहे. त्याच्यामध्ये धूर्त जे कार्यकर्ते आहेत ते सावध कुंपणावर बसलेले आहेत, ते निश्चितपणानं आम्हाला यावेळेला मतदान करतील आणि त्यांना कुठल्याही अपेक्षा नाही आहेत. त्यांना एवढीच अपेक्षा आहे की आपल्याला विकास काम आता जर होऊ शकतो तर फक्त भास्कर जाधव यांच्या माध्यमातूनच होऊ शकतो, यांची त्यांना पुसटची कल्पना आलेली आहे. आणि आता राहिले सुरलेला जो काय कुठं त्यांचा थोडासा 1000-1100वर आणलेलं होतं ते आता इतकं खाली खाली जातंय की तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे आपल्या पत्रकार मित्रांना देखील त्या पक्षाची अवस्था काय होईल हे निश्चितपणाने कळेल. त्याच्यामुळं हा केविलवाणा प्रयत्न भाजपाचा चाललेला आहे.
एखाद्या पक्षाची मोठ म्हणजे काय असतं की त्या पक्षाचे आता गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 11 जिल्हा परिषद आहेत आणि 22 पंचायत समिती आहेत आणि माझ्या हिशोबाने एक नगरपंचायत आहे. मग ह्यामध्ये त्याचं एक गणित मांडलं जातं, कुठल्या पक्षाला उमेदवारी द्यावी. भाजपानं जेव्हा प्रयत्न केला असेल तर एखादा पक्ष उमेदवारी मागतो त्यावेळेला माझ्यासमोर अनेक प्रश्न आहेत की आम्हाला एखाद्या आम्हाला सेटसाठी उमेदवारी, शेट तर उमेदवार आमचे निश्चित होते, पण आमचा पाया देखील तितकाच मजबूत होता. तर ह्यांनाही काही प्रश्न विचारले असतील वरिष्ठांनी, तुमचे जिल्हा परिषद सदस्य किती आहेत, माझ्या हिशोबाने आकडा 0 असेल. तुमचे पंचायत समिती सदस्य किती आहेत, माझ्या हिशोबाने यांचा आकडा 0 असेल. यांना विचारलं असेल नगरपंचायत एक आहे तुमची, तुमचा नगराध्यक्ष आहे का, तर माझ्या हिशोबानं त्यांचा नगराध्यक्ष 0. काय म्हणून वरिष्ठ पक्षाला तिकीट सोडतील, हाच तर खरा मुद्दा आहे. आणि वरिष्ठांनी योग्य तो निर्णय केल्यामुळं भाकरी जर करपलेली आहे परतून बघायला पाहिजे, मग एकच भाकरी परतवण्यापेक्षा जरा वेगळी भाकरी तरी टाकून बघूया, हा वरिष्ठांनी केलेला प्रयोग निदान माझ्या हिशोबानं योग्य आहे. कारण भाजप इथं संपुष्टात आलेलं चित्र आहे हे ह्या आकडेवारीतून कळतं.
सत्य.